मम्मीला पहिले पॅरलाइस वगैरे व्हायचा, तर सर्व मम्मी गावी चालली गेली, तर सर्व घरी जिम्मेदारी पण मनावर होती. ती जिम्मेदारी पण मी सांभाळीसन आज या येणार येले. जी गुरु आहे दिशा पाटील, तसं देखील वाटणं की नाही मला, म्हणजे मी पहिले भरती वगैरे ट्राय करा तू. मना म्हणजे मना जुस्सा होता की नाही मला तेच करणं, मना डोकामध्ये बशी झालं होतं की नाही मला भरती वगैरेच ट्राय करणे. पण त्यानंतर मला माहित पडलं की नाही म्हणे हाईट नाही बसावं, तर मला थोडं दुःख होईना. त्यानंतर मला म्हणजे दिशा दिदी भेटणी, त्याने मला सांग की नाही असं असं होस, तू करू शकस. त्याने मला फुल सपोर्ट करा. आता सध्या त्याने पणीनी हाऊस करस, शॉप आहे, मी जॉब बी करस, त्याचं सर्व मॅनेजमेंट मीच करस. हा, ते आणि त्यासोबत कॉलेज वगैरे आणि परत हे बॉडी बिल्डिंग जे काही आहे ते चालू त्याच्यासोबतच करा. आणि त्यानंतर मला सांग की नाही मी करू शकस, तर मग डाएट वगैरे मी फॉलो करा तू, जॉब करा तू आणि त्यांना माझू एक्झाम वगैरे कॉलेजना सर्व मी त्यांच्यासोबतच करा. मग मी पहिला म्हणजे मी मिस सुरत खेळणू, तर मग पण मला गोल्ड भेटणं. त्यानंतर मला म्हणजे उत्साह वाढणं, मला असं वाटलं की नाही मी करू शकस. त्यानंतर मग मी South gujarat खेळणू, तर मग मला कालच गोल्ड होणं. आणि त्यांना असं होतं की डाएट वगैरे प्रॉपर करणं होतं. त्यांना अजून मला कॉलेज, मी पार्ट टाइम जॉब बी करस आणि त्यानंतर मला घरनी परिस्थिती थोडी नाजूक आहे, तर मला थोडं काम वगैरे करणं पडस.
तुम्ही कॉलेज बी करतास?
हा.
बरोबर. कॉलेज करीस नी जॉब बी करतास?
हा, जॉब.
बरोबर. ते ना मग तुम्ही अचिव्हमेंट एवढी प्राप्त करी.
हा.
बरोबर, खूप मेहनत लागली ना. नमस्कार, जय खानदेश मंडळी, Mana khandesh आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण या ताईनी त्या आणि तुमले आनंद होईनी आश्चर्य वाटे की खानदेशनी कन्या, आपला जळगावनी कन्या सुरतमा गुजरात साऊथ गुजरात बॉडी बिल्डिंग स्पर्धामा प्रथम क्रमांक होना आणि गोल्डन मेडल तेसनी प्राप्त करा. आणि खानदेशना कन्या या जळगावना कन्या या कोण आहेत, यसना परिचय आणि यसना संघर्ष जो होता कसा प्रकारे त्या पोचणार, तेसनी मेहनत आणि विशेष म्हणजे खूप काही शिकासारखं आहे तेच ना पाहिजे आजनी तरुण पिढीले, आजनी महिलाले महिला सशक्तीकरण या ताईन तेच ना संग आपण बातचीत करू. ताई, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमा. पहिले तर तुम्हाला आपलं चॅनल करताय खूप साऱ्या शुभेच्छा, है ना.
धन्यवाद.
आपला परिचय आपला दर्शक करा द्या, तुमचं नाव आणि तुमचं गाव.
मी जळगावनी आहे आणि माझं नाव डिंपल गोपाल पाटील. मी सुरतमा राहत सध्या.
अच्छा, तुम्ही साऊथ गुजरात body building स्पर्धामा तुमचा प्रथम क्रमांक होणं काय सांगशात?
ते माझं बोलता कठीण म्हणजे होतं. मी पहिले मी जास्त म्हणजे ना मग होतो नाही, पण म्हणे जी गुरु आहे दिशा पाटील, त्यासा जोडे गहू मी त्याने मला म्हणजे सपोर्ट करा. आणि तसंच त्यासोबत गौतम सर आणि राकेश सर करीसन या दोन्ही सर आहेत, त्याने मला सपोर्ट करा. त्याचं सांगा मला की नाही असं असं बिरास तू खेळू शकस.
बरोबर, म्हणजे ताई ते सपोर्ट करा बा असं.
हा.
आणि मग कितला वर्षापासून आहे सर्व चाल ना स्पर्धा ना?
हाय सर्व तर स्पर्धा तर आतेच मी म्हणजे आतेच चालू करेल.
हा.
तेव्हा म्हणे तेव्हा मी जिते गऊ.
अच्छा.
पहिला मग पहिला ट्राय मा मी.
पहिला मग जिते का तुम्ही असं?
हा, पहिल्या मॅच.
बरोबर. आणि कशी मेहनत लागणी बरं, सोडणं पडत बरं, त्याग करणं पडत जेवण म्हणे?
हा, जेवण वगैरे काहीच नाही, म्हणजे असं वाटलं ना जसं की मी हवा खायला बस त्यांना जेवण जेवण राहत.
हा. अरे बापरे, असं आहे.
सकाळी 2 टाइम फक्त बॉईल अंडा खावाना.
जिम मा फुल मेहनत, सकाळी संध्याकाळ.
जिम मा फुल मेहनत मारी. हा, मना ज्या गुरु आहेत त्याने मला फुल सपोर्ट करा त्यांना.
हा.
त्या मनावर नाही होय त्यासनी मला खूप म्हणजे जुस्सा दिदा, करायला लावं की नाही होईन तुनावारी. त्यासना मला भलता हात आहे. तेव्हा राकेश सर, दिशा पाटील आणि गौतम सर यासनी मला फुल सपोर्ट करा. तसंच मना मम्मी पप्पासनी पण मला सपोर्ट करा घरमा की जाय असं पुढे, फॅमिलीले सोडीसन त्यासनी मला सपोर्ट करा, त्यासाठी मी भलती आभार आहे.
अच्छा, आणि असं आहे की आता समाजमा महिलासले जर काय करायला निघस तर खूप संघर्ष करणं पडस, लोक नाव ठेवतस, तर परिवार माई किंवा नातेवाईकस माई काही विरोध होईना का तुमना?
हा, व्हयना. मला जसं मी सुरतमा जितनो तर मना कॉस्ट्युम देखीसन मनाला ज्या परिवारवाला आहेत त्या बोलायला लागेत, तसा फोन यायला लागेत की असा फोटो ठेवा नाही स्टेटसवर.
बरोबर.
असं पोरनी जाते वडस नाही, असं तसं बोल राहतात. पण मी हार नाही मानी. मी सोचे मी इतलं करानो मना घरसाठी आणि मनी लाईफसाठी मला पुढे जर काही करणं आहे तर मला सर्व काही सोडणं पडेल. मी त्यासनावर ध्यान नाही दिली. मी आज मला असं वाटतं की नाही, मी आज पुढे काहीतरी करू शकस, तर मी परत अजून खेळणू.
अच्छा, अच्छा.
तेव्हा पण मी साऊथ गुजरात मा मना गोल्ड होना मला चांगलं वाटणार आणि आता पण मी पुढे जावानी कोशिश करानो.
बरोबर. आणि आई वडील काय म्हणतात? आई वडील ना तेसना वाटणं का नाही बा पोर करू शकस, सपोर्ट आहे का नाही आई वडील तेसना?
हा, करा ना त्या बी सपोर्ट. त्यासनी फुल सपोर्ट करा. मम्मीने जास्त सपोर्ट करा.
अच्छा, अच्छा.
त्या जास्त मनी मेहनत मा भागीदार आहेत.
अच्छा, अच्छा.
जसं मना गुरु तसा तशी मनी मम्मी पण मना साथ दिराणी.
आते पुढे काय प्लॅनिंग आहे? पुढे बी करणे का काही?
हा.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पुढे बी करणे.
ओके, तर महिलासले ज्या पोरी आहेत त्या करायला इच्छुक आहेत पण त्यासले विरोध अस आणि त्या करू नाही शकत, त्यातल्या काय सांगशात तुम्ही?
मी तर म्हणस की पोरीसनी करायला पाहिजे. परिवारवाला ज्या काही म्हणतास तसं तुम्ही ऐकू नका. जे एक साव जर आपण सक्सेस पायरीवर चढलो तो कोणी काही देखत नाही, फक्त आपले सक्सेस देखतस. भले ते मागे, भले आपण नंतर काही का करू ना, तसं काही लेणं देणं नाही. पण जसं जसं आपण सक्सेस होत राहू, जसं जसं आपलं नाव होत राहील, तसं आपल्या परिवारला पण खुशी होत राहील. त्यानंतर ते आपण सर्व काही सोडीसन आपला साथ देतस.
अच्छा, बरोबर. परिवार, पप्पा त्या काय करतस?
पप्पा स्कूल बस चालवतस.
बस. काय नाव आहे ताई तुम्ही?
डिंपल पाटील.
डिंपल पाटील. तर मित्रसवन देखा, आपण सोचतस की एक घरना माणूसच घरनी सर्व जिम्मेदारी हँडल करू शकस, पण एक महिलानी जरी जिद्द करली तर महिला सुद्धा माणूसनी बरोबरी करू शकस. आणि त्यांना उत्तम उदाहरण म्हणजे डिंपल ताई. डिंपल ताई कॉलेजमा बी जातस, है ना? आई सर्व जे तेसनी ऍक्टिव्हिटी आहे तेना मध्ये पार्टिसिपेट बी करतस, परिवारनी जिम्मेदारी बी आहे, है ना? म्हणजे एक संघर्षमय प्रवास आहे ताई तेसना. कम उमरमा, काय वय ताई तुमने?
मनी आते 19 चालू आहे.
अच्छा, म्हणजे 19 वर्ष.
19.
19 वर्षना ताई आणि 19 वर्षमा तेसनी 30 वर्षना अनुभव लिलीदा आणि काहीतरी शिकासारखं आहे ताई तेसना पाई. आणि महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण आहे आपल्या डिंपल ताई. तर असा ज्या ताई आहेत, आपला कन्या आहेत, खानदेश आहेत, सपोर्ट करा जेणेकरून आणि महिला जरी ते तुमले जर वाटस होईल की तुमले करा नाही, तुमना जिद्द आहे तर नक्की करा आणि परिवाराला सुद्धा सपोर्ट करायला पाहिजे. देखा.